चंद्रपूरच्या काँग्रेस खासदार प्रतिभा धानोरकर आणि राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यातील संघर्ष मिटवण्यासाठी नवी दिल्लीत पक्षश्रेष्ठींनी बैठक बोलावल्याची चर्चा होती. या बैठकीविषयी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी अखेर आपलं मौन सोडलंय. चंद्रपुरात आयोजित होणाऱ्या काँग्रेसच्या विभागीय मेळाव्याच्या पूर्वतयारी संदर्भात ही बैठक झाल्याची त्यांनी माहिती दिली आहे.
काय नाही, येत्या 23 तारखेला आमचा चंद्रपूर आणि गडचिरोलीचा विभागीय मेळावा चंद्रपूर इथं आयोजित केलेला आहे आणि त्याच्या संदर्भात आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सुभाषभाऊ धोटे आणि खासदार म्हणून मी स्वतः आणि आमचे maharashtraचे प्रभारी आदरणीय चेन्नीथल्लाजी यांच्याकडे ही बैठक होती. आणि एकंदरीत आता विधानसभेच्या निवडणुका या 1.5-2 महिन्यात होणार आहे.
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या.
त्या निवडणुकीच्या संदर्भात साही विधानसभेचं नियोजन कशा पद्धतीनं काँग्रेस पक्षाचं असलं पाहिजे, आपले संभाव्य उमेदवार म्हणून कोण असले पाहिजे आणि पक्षाची गाईडलाईन्स काय असली पाहिजे, त्याच्या संदर्भात एकंदरीत 6 विधानसभेचा आढावा आणि 23 तारखेच्या मेळाव्याचं नियोजन याच्या संदर्भातली ही बैठक होती.
गाडी क्रमांक 0131 बल्हारशाह wardha मेमू प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आली आहे. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 0131 6 बल्हारशाह wardha मेमू प्लॅटफॉर्म क्रमांक.